द अरेंज मॅरेज भाग 11, रोमॅन्टिक लव्हस्टोरी. मागील भागात फोटोग्राफरने सांगितल्याप्रमाणे फर्स्ट अर्जुनची शॉपिंग होते. त्याने 2-3 कॅज्युअल शर्ट, त्यावर जीन्स, एक फॉर्मल आणि एक थ्री पीस घेतलेला असतो. आता सायलीची शॉपिंग सुरू होते. फोटोग्राफरने तिला एक वन पीस, एक लॉंग रेड कलरचा गाऊन आणि एक सुंदर पंजाबी ड्रेस सांगितलेला असतो. सायलीचे सर्व शॉपिंग होते, पण वन पीस मात्र तिला अर्जुनबरोबर घ्यायला जरा अवघडल्यासारखं होतं. तिला समजत नसतं की कुठला घ्यायचा. आता पुढे ड्रेस सिलेक्ट करावा. अर्जुन तिला काही ड्रेस सजेस्ट करतो. त्यातलाच एक ती एक ट्रायल रूममध्ये ट्राय करायला जाते. अर्जुन तिची बाहेर वाट बघत असतो आणि ती ड्रेस घालून येते. गुडघ्यापर्यंत तो ड्रेस असतो. त्याला थोडं खाली करत अवघडत ती येते. अर्जुनचं लक्ष त्याच्या फोनमध्ये असते आणि अचानक त्याचं लक्ष तिच्याकडे जातं. शरीरातून एखादी वीज चमकून जावी असं काहीतरी होतं. सायली त्या ब्लॅक कलरच्या वन पीसमध्ये एकदम हॉट दिसत असते. आकर्षक असा तिचा कमनीय बांधा, ड्रेसमधून दिसणारे गोरे गोरे पाय, सुंदर पण तितकीच मादक अशी ती दिसत असते. अर्जुन वेडाच होतो तिला बघून. अर्जुनचं काय, तिथे असलेल्या बाकींच्यांचे लक्ष पण तिच्याकडेच असते. अर्जुनला थोडे जेलस फील होतं, पण तो दाखवत नाही. सायली तो काहीतरी बोलेल याची वाट बघत असते आणि तो हाताने छान आहे असा इशारा करतो. सायली पटकन जाऊन चेंज करून येतो. तो ड्रेस घेऊन ते दोघेही निघतात. डिनर अर्जुनने सायलीबरोबर प्लॅन केलेलं असते. मग डिनर संपवून दोघे गाडीत बसतात. अर्जुनने तोपर्यंत एक एक पण शब्द ड्रेसबद्दल काढलेला नसतो. गाडीत बसतो आणि तिला म्हणतो, सायली तो वन पीस तू नको घालू. सायली ओरडतच, का चांगला नाही आहे का? माझी खूप इच्छा आहे तो घालायची, तुला आवडला नाही का? आणि तूच तर छान बोलला ना मग आता. अर्जुनने तिला नाही बोलल्याने ती जरा दुखावते. अर्जुन म्हणतो, त्या ड्रेसमध्ये तू प्रचंड सुंदर दिसतेस, यात शंकाच नाही, पण तुला बघण्याचे हक्क फक्त मला आहे, बाकी कोणालाच नाही. तू तो ड्रेस घालून आलीस तेव्हा लोकांच्या नजरा तुझ्यावरून हटतच नव्हत्या. मला नाही आवडलं ते. तू त्या ड्रेसमध्ये एकदम हॉट दिसत होतीस. सायली हसतच, ओ पजेसिव्ह हां. सायलीचा मूड थोडा ऑफ होतो. तिची खूप इच्छा असते, पण अर्जुनला नको म्हणून ती तयार पण होते. त्याला समजतं की उदास झाली आहे. अर्जुन म्हणतो, सायली राग आला ना माझा? बरं ठीक आहे, तू शूटच्या वेळी घाल. मी शूट अशा ठिकाणी ठरवतो जिथे जास्त वर्दळ नसेल. मला तुझी काळजी वाटते एवढंच. सायली त्याचा चेहरा तिच्या हातात घेत त्याला बघत म्हणते, माझी इतकी काळजी करू नकोस रे राजा. आणि मला तुझा राग आलाच नाही. तुझी काळजी पॉझिटिव्हनेस सर्व दिसत आहेस मला. तुला नको आहे ना मग नाही घालणार. अर्जुन म्हणतो, मी वचन दिलंय ना तुला, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करणार. मग तू तो ड्रेस घाल, बाकीचे मी बघेल सर्व.
फक्त मला पब्लिक प्लेसमध्ये भीती वाटते. कोणाची नजर कुठपर्यंत पाठलाग करेल सांगता नाही येत गं. आजकाल सिम्पल ड्रेसमध्ये मुलगी सेफ नाही आहे, तर तू वन पीस शॉर्ट्स तर अजून डेंजरस. तुला वाटत असेल कसले विचार आहे माझे. मला ड्रेसचा प्रॉब्लेमच नाही आहे. मला राग येतो तो घाणेरड्या आणि त्या बरबटलेल्या लोकांच्या नजरेचा. तुझी काळजी मला जास्त महत्त्वाची आहे बस. म्हणून तू हनीमूनला जे घालायचं ते घाल. शॉर्ट वन पीस माझी हरकत नाही, कारण आपण अशा एका ठिकाणी जात आहोत जिथे या सर्व गोष्टी कॉमन आहेत. अँड यस, आपण आउट ऑफ इंडियाच जात आहोत. कुठे ते अजूनही सरप्राईजच आहे. पण स्टील मला तुझी काळजी वाटते. तू कुठेही असो, तू सेफ असणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. सायली अर्जुनला जवळ ओढते आणि त्याच्या ओठांवर सॉफ्ट किस देते. अर्जुन बघतच राहतो. सायली हसत, गाडी स्टार्ट कर. अर्जुन गाडी सुरू करतो, पण त्याला शॉक लागल्यासारखा असतो की सायली त्याच्या बोलण्यावर अशी रिॲक्ट करेल. ती पण शांत बसलेली असते. वातावरण गरम असते. अर्जुन म्हणतो, वाटत नाही हा तू एवढी रोमॅन्टिक आहे, पण तुझं असं रिॲक्ट करणं आवडलं बरं मला. सायली म्हणते, तुझ्यासाठी काही पण अर्जुन, तुझं इतकं प्रेम बघून भारावून जाते मी. अर्जुन म्हणतो, तू हॅप्पी असणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे आणि परवा शूट असेल, सकाळी लवकरच जायचं आहे, तर तयार राहा, मी येईल घ्यायला. सायली मान हलवून हो म्हणते. बोलता बोलता घर येते. अर्जुन घराच्या थोड्या बाजूला गाडी थांबवतो. सायली त्याला बाय करून उतरणारच, तोच अर्जुन तिचा हात पकडून ओढतो. म्हणतो, एक सांगायचं राहीलच. सायलीची धडधड वाढलेली असते. म्हणते, काय? अर्जुन म्हणतो, मला तुला लग्नानंतर हनीमूनला याच्याही पेक्षा हॉट ड्रेसमध्ये बघायचं आहे. सायली लाजून, कुठला ड्रेस? अर्जुन म्हणतो, माझी जबरदस्ती नाही आहे, तुला आवडलं तरच तू घाल, नाहीतर नको. सायली म्हणते, अरे हो, पण कुठला ड्रेस सांग तरी. अर्जुन तिला त्याच्याजवळ ओढत तिच्या कानात बोलतो, बेबी डॉल. सायलीला कानात गुदगुल्या होतात, पण तिला तो ड्रेस काय असतो माहीतच नसते. ती गोंधळून, हा कुठला ड्रेस आहे? झालं. अर्जुन स्वतःशीच असतो आणि तिच्या डोक्याला डोकं मारत, कशी ग तू, तुला सर्वच सांगावं लागणार आहे का मला? नेटवर बघ, तुला समजेल. आणि हो की नाही मला सांग. तो ड्रेस मला घेऊन द्यायचा आहे आणि तुला नाही आवडला तरी नो प्रॉब्लेम, तुझी इच्छा असेल तरच. सायली म्हणते, मी सांगेल तुला, आता तरी सोड ना, माझ्या घरासमोर गाडीत आहोत आपण. अर्जुन तिचा हात सोडत हसत तिला बाय करतो. सायली घरी गेल्यावर आईला तिने काय काय शॉपिंग केले ते दाखवते. थोड्या गप्पा मारून ती रूममध्ये जाऊन आधी चेक करते, तो ड्रेस काय आहे बघते, तर तिला शॉकच बसतो. बाप रे, इतका सेक्सी ड्रेस! पण त्याला नाही बोलले तर तो उदास होईल. ॲनिवे लग्नानंतर तर घालायचंच आहे. पण यार भीती वाटते, कशाची माहिती नाही, पण पोटात गोळा येतो माझ्या. कसं होणार माझं? असं प्रत्येक मुलीचं होतं का की मीच जास्त विचार करते? सायली तिच्याच विचारात कधी झोपून जाते समजतच नाही.
फोटोशूटच्या दिवशी अर्जुन तिला ठरवलेल्या वेळेत घ्यायला येतो. सायली पण तयार असते. अर्जुनने जो स्पॉट निवडलेला असतो तो अतिशय सुंदर असतो. तिथे जास्त गर्दी नसते. सर्वत्र हिरवीगार झाडी, विविध रंगाची फुले, आर्टिफिशियल धबधबा, मध्येच एक छानसं तळ असते आणि त्यात बदक स्वच्छंदी बागडत असतात. तो स्पॉट स्पेशली प्रीवेडिंग शूटसाठीच बनवलेला असतो. सायलीला खूप आवडते. फोटोग्राफर त्यांना वेगवेगळ्या जागी थांबून फोटो काढतो. कधी दोघं एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात तर कधी हातात हात घेऊन दूरवर जातानाचा, कधी तिला उचलून गोल फिरवताना तर कधी त्यांच्या बाहुपाशात नवीन आयुष्याची स्वप्न बघताना, कधी ती गालावर किस करताना तर कधी तो कपाळावर किस करताना. मग ड्रेस चेंज करून ती वन पीसमध्ये आणि तो थ्री पीस सूटमध्ये सेव्ह डेट ऑन 26 डिसेंबरचा स्पेशल फोटो. मग एक गुलाब देताना आणि ते दोघं हसतानाचे काही कॅन्डिड, काही सिंगल फोटो. मग पंजाबी ड्रेस आणि त्याचा कॅज्युअल लुकमधले फोटो. ती फुलांना हात लावत आहे आणि तो तिला दुरून बघत आहे. हातांचा हार्ट शेप करतानाचा फोटो, एकमेकांशी बोलतानाचे आणि सर्वात लास्ट रेड हार्ट शेपचे फुगे उडवताना फोटो. असा मस्त फोटोशूट करून दोघेही फोटोग्राफरचे आभार मानून घरी जायला निघतात. गाडीत बसल्यावर अर्जुन म्हणतो, मग कसं वाटलं शूट? सायली म्हणते, खूप मस्त, thank you so much. Arjun म्हणतो, तू हॅपी ना? मग झालं तर. मग कालच्या माझ्या प्रश्नाचं उत्तर मला अजून मिळाले नाहीये. सायलीला फारच अवघडल्यासारखं होतं. ती शांत असते. त्यावरून अर्जुनला समजते की तिला कम्फर्टेबल नाही वाटत आहे. अर्जुन म्हणतो, सायली काळजी करू नको, मला माहिती आहे तुझं उत्तर काय आहे. इतका विचार नको करूस, माझी कोणतीही जबरदस्ती नाही आहे, सो जस्ट चिल. सायली म्हणते, तसं नाही रे अर्जुन, मी अजून विचार नाही केला. अर्जुन, it's okay, ते जाऊ दे. लग्नाची खरेदी करायला कधी जाणार आहेस? आणि मला सांगशील तुझ्या नऊवारीबरोबर धोती पण घ्यावी लागेल ना मला? सायली आणि अर्जुन दोघेही हसतात. सायली म्हणते, पुढच्या आठवड्यात रविवारी जाणार आहे आणि शनिवारी माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणींनी बॅचलर पार्टी अरेंज केली आहे. अर्जुन म्हणतो, अरे वा, बॅचलर पार्टी, मज्जा आहे. माझे फ्रेंड्स तर काही बाहेर देशात तर काही जॉबसाठी इकडे तिकडे गेलेत, सो एकत्र जमणं होतच नाही. पण तुझं मस्त आहे, एन्जॉय कर. सायली म्हणते, हो मग किती दिवसांनी आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र येणार आहोत, मजा येईल. अर्जुन सायलीला घरी सोडून देतो. सायलीची आई आणि सायली घरी आल्यावर मस्त गप्पा मारत बसतात. सायली आईला सर्व काही सांगते, त्याची फोटोशूट कुठे आणि कशी झाली. आई पण खुश होते की आपल्या मुलीच्या सर्व इच्छा पूर्ण होत आहेत. आता लग्नाची जय्यत तयारी सुरू होते. सायलीची पण बरीच ऑनलाईन शॉपिंग सुरू होते. तिला तर ऑनलाईन शॉपिंगचं तर वेडच लागलं असतं.
वेगवेगळे ड्रेस, ज्वेलरी ते तर सोडाच. स्पिनर्स पार्टी, आपल्या सध्या शब्दात बॅचलर पार्टी म्हणतात, यासाठी तिने स्पेशली एक छानसा लाँग वन पीस मागवला. शनिवारी स्पिनर्स पार्टी सायलीच्या ऑफिसमधल्या एका मैत्रिणीच्या घरी अरेंज केलेली असते. सर्वजणी बरोबर 6 PMला तिच्या घरी जमतात. सर्वांनी ठरलेल्याप्रमाणे ड्रेसेस घातलेले असतात. सायली पण मस्त तयार होऊन जाते आणि तिचा एक सेल्फी पिक काढून अर्जुनला पाठवते. अर्जुनचा लगेच मेसेज येतो, अशी तयारी करून जर तू माझ्याबरोबर बाहेर येशील तर आपलं बाहेर जाणं कधी होणारच नाही. सायली म्हणते, का, काय झालं, चांगली नाही दिसत आहे का फोटोमध्ये? अर्जुन म्हणतो, कशी ग तू सायली, तुला माझ्या मॅसेजचा अर्थ नाही समजला का? सायली म्हणते, नाही ना. अर्जुन स्वतःशीच हसत मेसेज करतो, अगं तू इतकी सुंदर दिसत आहेस की जर तू माझ्यासमोर अशी तयारी करून आलीस तर आपलं बाहेर जाणं दूरच राहील, मी तर तुला सोडणारच नाही ना. सायली मनातून इतकी लाजते की तिच्या पोटात गुदगुल्या होतात. सायली म्हणते, अर्जुन तू पण ना, जाऊ दे मी बोलते नंतर, आता पार्टीमध्ये आहे. अर्जुन म्हणतो, एन्जॉय एन्जॉय आणि लवकर घरी जा, उशीर नको करूस हां. सायली म्हणाली, हो लवकरच जाईल, बाय, टेक केअर. सायलीचं बोलणं संपतो ना संपतो तोच तिचा सर्व मैत्रिणी तिला चिडवायला सुरू करतात. समोर सर्व मैत्रिणी असताना मॅडम मात्र मोबाईलमध्ये गुंग. खरं सांग अर्जुन, जिजूसोबत बोलत होतीस ना? सायली म्हणते गालात हसत, हो जस्ट असंच बोलत होतो. लगेच सायलीची मैत्रीण मीता, जस्ट असंच काही बोलणं असतं का, जरा आम्हालाही समजू दे. सायली लाजतच, पर्सनल गोष्टी सांगण्याच्या नसतात. लगेच सर्वजणी बोलल्या. सायली बोलली, शेवटी म्हणजे काहीतरी पर्सनल आहे. पार्टीसाठी सर्वांनी खूप छान सजावट केलेली असते. सर्वत्र छान हार्ट शेपचे फुगे असतात. काही बलून्सवर तिचे फोटो लावलेले असतात. पटाका, hottie bride to be kiss the bride, sexy diva, single girls night out असे वेगवेगळे कार्ड्स तयार करून आजूबाजूला अडकवलेले असतात. एक केक मागवलेला असतो. सेलिब्रेशन सुरू होते. सायलीच्या मैत्रिणी मस्त फोटोज क्लिक करतात, केक कट करतात. जेवण बाहेरून ऑर्डर केलेले असते. मग जेवण करतात. ड्रिंक्स सायलीने नाहीच सांगितलेले असते, सो ते नसतेच. मग गप्पांचा सेशन सुरू होतो. काहींचे लग्न झालेले असते, त्या सायलीला टिप्स देतात. फोटोज, मस्ती मजाकमध्ये रात्र केव्हा होते समजतच नाही. सायलीच्या मैत्रिणी सायलीला तेच गिफ्ट देतात, बेबी डॉल ड्रेस, जे अर्जुनला तिला द्यायची असते. शेवटी सायली ही त्याला सरप्राईज द्यायचं ठरवते. सायली सर्वांकडून लग्नाला नक्की येण्याचं प्रॉमिस घेऊन घरी येते आणि आल्यावर अर्जुनला पोहोचले असा मेसेज करते. अर्जुन पण तिला टेक केअर आणि लव्ह you message करतो आणि दोघेही झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सायली तिच्या घरचे अर्जुन जिजू श्वेताताई, आईबाबा सर्व मिळून लग्नाची शॉपिंग करतात. अर्जुन सायली दोघेही त्यांच्या पसंतीचे सर्व काही खरेदी करतात. सायलीचं पार्लर सुरू होते. अर्जुन पण लग्नाआधी ऑफिसची कामं संपवण्याच्या तयारीत असतो. गावाकडे पण पंडित काका लग्नाची सर्व तयारी अगदी व्यवस्थित बघत असतात. लग्नपत्रिका वाटून होतात. बघता बघता लग्न अगदी आठवड्यावर येऊन ठेपते. सायलीची आई तर सायलीला जे आवडेल ते करत असते. लाडकी लेक आता सासरी जाणार हा विचार करूनच तिला रडू येते. सायली पण जमेल तितका वेळ आईबाबां दादा यांच्याबरोबर घालवत असते. तिलाही आईबाबांना बघून भरून येते. आता एका आठवड्यात नंतर आई बाबा दादा माझ्याबरोबर नसणार हा विचार करून तिला झोपच येत नाही. तिच्या रूमचा लाईट बघून दादा तिच्या रूममध्ये येतो. दादा, सायली झोपली का गं? नाही अजून. सायली बाल्कनीत उभी असते. दादाला बघून तिला अश्रू अनावर होतात. झटकन जाऊन ती दादाला बिलगते. दादाच्याही डोळ्यातून पाणी येते. सायली म्हणते, कोणाशी भांडणार रे मी आता? कोण मला समजून घेणार? गुपचूप गुपचूप माझे लाड कोण पुरवणार? दादा, खूप आठवण येईल रे तुमच्या सर्वांची. सायली दादाकडे रडवलेल्या चेहऱ्याने बघते. दादाही रडत असतो. तिचे अश्रू पुसत तो म्हणतो, माझ्या छकुलीचा हात मी ज्याच्या हातात देत आहे ना, तो अगदी माझ्यासारखेच तुझे सर्व लाड पुरवेल. तुझ्यावर खूप प्रेम करेल. तुला आमची कमी कधीच भासू देणार नाही. अर्जुनसारखा प्रेमळ नवरा माझ्या लाडक्या छकुलीला मिळाला आहे, याचा मला खूप आनंद आहे आणि तू खुश राहशील याची खात्री पण आहे. तुझा दादा तुला कसलीही कमी पडू देणार नाही. आईबाबांची काळजी नको करूस तू, मी आहे ना. आता रडायचं नाही, आनंदी राहायचं आणि आता शांत झोपायचं हा. सायली म्हणते दादाचे डोळे पुसत, तू असताना मला कसलीच काळजी नाही. प्रॉमिस कर, स्वतःची पण काळजी घेशील आणि कधीही रात्री उशिरा घरी आलास तरी उपाशी झोपणार नाही. मी नसणार आहे तेव्हा. दादा म्हणते, हो ग राणी, तुझे सर्व काही मान्य. आता झोप तू शांत. सायली म्हणते, आणि तूही झोप, माझी काळजी नको करूस. दादा सायलीला झोपवून मग त्याच्या रूममध्ये झोपायला जातो. खरंच भाऊ बहिणीचं प्रेम ही देवाची मोठी देणगीच आहे. आईनंतर एक बहिणीच असते जी त्याची दुसरी आईच असते आणि भाऊच असतो जो बहिणीचे लाड पुरवतो. बघता बघता लग्न जवळ येते. सायलीच्या घरून सर्व नातेवाईकांसाठी गावाला गाड्या केलेल्या असतात. बरोबर 4 दिवस लग्नाचा प्रोग्राम असतो. मेहंदी, संगीत, हळद आणि लग्न असा प्रोग्राम असतो. अर्जुनच्या घरून पण सर्व नातेवाईकांसाठी गाड्या ठरवलेल्या असतात. अर्जुनचे काही खास मित्र आणि त्यांच्या मिसेस स्पेशली अमेरिकेतून त्यांच्या लग्नासाठी येतात. अर्जुनला हे खूप मोठं सरप्राईज असते. सायलीने पण ऑफिसला 20 दिवसांची सुट्टी टाकलेली असते. प्राची सायलीच्या सर्व गोष्टींची काळजी घेत असते, अगदी पार्लरपासून ते ज्वेलरीपर्यंत. सायलीला आणि तिच्या घरच्यांना वाड्यामध्ये स्पेशल रूम्स दिलेल्या असतात. अर्जुनने त्याची नीट खबरदारी घेतलेली असते.
आणि सायलीची रूम स्पेशली अर्जुनच्या रूमच्या बाजूलाच असते. किती नॉटी ना! आणि हे कोणाच्याच लक्षात येत नाही. पण जीजू मात्र अर्जुनला यावरून खूप चिडवत असतात. जीजू म्हणते, अरे अर्जुन, फक्त 5च दिवस, मग काय ती तुझ्याच रूममध्ये येणार आहे. मला सर्व समजत आहे. तिची रूम तू मुद्दामून तुझ्या शेजारी करून घेतलीस ना? अर्जुन म्हणतो, जीजू समजून घ्या ना थोडं. जीजू म्हणते, चालू दे तुमचं, आता काय तुमचंच राज्य आहे. इकडे सायली तिच्या रूममध्ये शिफ्ट होते. सायलीच्या आईबाबांची रूम तिच्या पासून थोडी दूर असते. प्राची आणि तिच्या बाकींच्या मैत्रिणींच्या रूम्स खालच्या मजल्यावर असतात. ताई, जीजू आणि अर्जुनच्या आईबाबांच्या रूम्स पण वरच्या मजल्यावर सायलीच्या आईबाबांच्या बाजूला असतात. अर्जुनचे फ्रेंड्स पण आलेले असतात. त्यांच्या रूम्स मात्र अर्जुन आणि सायलीच्या रूमच्या विरुद्ध असतात. आणि अर्जुनकडची भाऊ बहिणींची गँग तिसऱ्या मजल्यावर असते. अर्जुनने परफेक्ट प्लॅनिंग केलेलं असते. संगीतच्या कार्यक्रमासाठी अर्जुनचे गँग, त्यांचे फ्रेंड्स आणि सायलीची फॅमिली, फ्रेंड्स, दादा, प्राची जोरदार तयारी करत असतात. एक ट्रेनर बोलवलेला असतो. तो दोन्ही टीम्सला बरोबर सॉंग्स देतो आणि स्टेप शिकवतो. त्यात सायली आणि अर्जुनसाठी स्पेशली सेपरेट सॉन्ग असते. सायलीची मनस्थिती फारच वेगळी असते. जेव्हा जेव्हा ती अर्जुनला बघायची तिच्या मनाची धडधड वाढायची. अर्जुनने तिला बघितलं की ती तिची नजर चोरायची. आपल्याला काय होतंय तिला समजतच नव्हते. अर्जुन मात्र सायलीबरोबर फ्लर्ट करण्याचा एकही चान्स सोडत नव्हता. ट्रेनरने सायलीला आणि अर्जुनला डान्स करण्यासाठी जेव्हा एकत्र बोलावले तेव्हा मात्र सायली खूप घाबरते. तिचे हातपाय गार पडतात. ट्रेनर अर्जुनला सांगतो, तिचा एक हात हातात घ्या आणि दुसरा हात सायलीच्या कमरेवर ठेवा. सायलीला पण तिचा एक हात अर्जुनच्या हातात आणि दुसरा हात अर्जुनच्या खांद्यावर ठेवून दोघांनाही एकमेकांच्या डोळ्यात बघायला सांगतात. तेव्हा मात्र सायली तिची नजर चोरते. तिचे हात एकदम गार पडतात. अर्जुन फुल मूडमध्ये असतो. सॉन्ग ट्रेनरने एकदम साधे निवडलेले असते, पण सर्वजण डिमांड करतात की काहीतरी रोमॅन्टिक सॉन्ग हवे दोघांसाठी. मग काय, जरा जरा महकता है हे सॉन्ग त्यांच्यासाठी ठेवतात. सायलीची हालत बेकार असते. अर्जुन मुद्दामून तिची कंबर त्याच्या त्याच्या हाताने दाबत, कालपर्यंत माझी मँगो डॉली रोमॅन्टिक मूडमध्ये होती, आज काय झालं हा? सायलीला एकदम करंट लागल्यासारखे होते, पण बोलणार कसे सर्वांसमोर? सायली म्हणते, अर्जुन प्लीज, असं सर्वांसमोर नको ना त्रास देऊस, कसे तरी होते मला. अर्जुन म्हणतो, मग अशी लाजते का आहे? इतकी लाजतेस की तुला चिडवायला खूप मजा येते आणि आताच अशी हालत आहे तर फर्स्ट नाईटला कसं करशील ग? सायली एकदम अर्जुनकडे बघते. तिचं हृदय बंद पडायचंच बाकी असते. गाणं संपतं तसं सायली लगेच अर्जुनपासून दूर होते आणि तिच्या मैत्रिणीबरोबर जाऊन बसते. दोघांचा नजरेला रोमॅन्सच सुरूच असतो.
डान्स प्रॅक्टिस संपते. दुसऱ्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम असतो. सायलीची छान तयारी तिची पार्लरवाली मैत्रीण करून देते. सर्व वाडा फुलांनी सजवलेला असतो. सायलीने मस्त अबोली कलरचा डबल लेअर एम्ब्रॉयडरी असलेला घागरा घातलेला असतो. केस मस्त मोकळे सोडलेले असतात. सिंपल मेकअपमध्ये पण ती एकदम आकर्षक दिसत असते. अर्जुन तर तिला बघण्याचा चान्स काही सोडत नसतो. त्यानेही पांढऱ्या रंगाचा फॉर्मल ड्रेस घातलेला असतो. गोरापान चेहरा, सरळ नाक, त्याचा रुबाब हसणं, त्याची अदा, आई ग, सर्वच कसं एकदम भारी असते. सायली तर फुल फिदा असते. मेहंदींचे कोन मस्त एका परडीत सजवलेले असतात. सायलीच्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी चढते आणि त्यात तिचे रूप अधिकच मोहक दिसत असते. अर्जुन पण शगुन म्हणून त्याच्या हातावर तिचे नाव असलेलं फर्स्ट लेटर लिहितो. सायलीला तिच्या मैत्रिणी मुद्दामून चिडवतात, सायली, जर आज रात्री अर्जुन तुझ्या रूममध्ये आला तर कशी रोखशील त्याला? सायली म्हणते, तसं काहीही होणार नाही, माझ्याबरोबर प्राची आहे आज. अर्जुन नेमकं ते ऐकतो आणि मग प्राचीला सांगतो की तिने जर त्याला मदत नाही केली तर तो तिच्याशी बोलणारच नाही. मग प्राचीला पण अर्जुनचं ऐकावं लागतं. मेहंदीचा कार्यक्रम संपतो. सायली तिच्या रूममध्ये जाते. सायलीची आई तिला जेवण भरवून तिला झोपवून निघून जाते. पण सायलीला झोप कुठे लागते? ती बाल्कनीत उभी असते. तितक्यात अर्जुन प्राचीच्या मदतीमुळे सायलीच्या रूममध्ये येतो. दरवाजाच्या आवाजाने ती आत येते तर अर्जुन तिच्या समोर असतो. ती एकदम घाबरते. सायली म्हणते, अर्जुन तू इथे काय करतोयस? कोणी बघितलं तर काय म्हणेल? अर्जुन तिच्या जवळ येत, सर्व झोपलेत, कोणीच बघणार नाहीये. सायली मागे सरकत म्हणाली, अर्जुन हे बघ, आता काहीही आगाऊपणा नको आहे. माझे हात मेहंदीचे आहेत, उगाच डाग लागेल तुझ्या कपड्यांना. अर्जुन म्हणतो, लागू दे, कितीतरी दिवसांनी आज संधी मिळाली आहे. सायली मागे सरकते. तोच अर्जुन तिच्या कमरेला पकडून तिला त्याच्याजवळ ओढतो. मेहंदीमुळे सायलीला काहीच करता येत नाही आणि सुचतही नाही. आधीच तिला अर्जुनला बघून काहीतरी वेगळंच फील होतं. त्यात त्याने तिला जवळ ओढल्यामुळे तिची हालत आणखीनच खराब होते. अर्जुन तिची हनुवटी वर करत तिच्या डोळ्यात बघत, सायली, तू दिवसेंदिवस खूपच सुंदर दिसत आहेस. माझा कंट्रोलच नाही राहत स्वतःवर. आज मी तुला सोडणारच नाहीये. सायली म्हणाली, अर्जुन नको ना प्लीज, 4 दिवसच राहिलेत ना, मग मी तुझीच आहे. अर्जुन म्हणतो, तेव्हा तर मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, अगदी बेडवरून खाली पण उतरू देणार नाही. आणि ती काही बोलण्याच्या आत तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. कितीतरी वेळ दोघंही त्या धुंदीत असतात. सायली स्वतःला सोडवून पण शकत नसते. शेवटी अर्जुन हळूच त्याचे ओठ तिच्या ओठांपासून दूर करतो. सायली लाजेने गोरीमोरी झालेली असते. अर्जुन तिला तिच्या कपाळावर किस करत, जगातील सर्व सुख पलीकडे आणि तू माझी होणार हे सुख एकीकडे. मी खूप खुश आहे सायली. सायली त्याला मिठी मारते, पण हात सांभाळून. अर्जुन, तू जवळ आलास की खूप वेगळेच फील होते रे मला. भीतीही वाटते आणि तुझा सहवासही हवा हवासा पण वाटतो.
लग्नानंतर कसे होईल माझं मला समजून घेशील ना रे? अर्जुन म्हणतो, सायली आजपर्यंत मी किसशिवाय कधी माझी लिमिट क्रॉस केली आहे नाही ना? मग तुला जोपर्यंत कम्फर्टेबल वाटत नाही तोपर्यंत मी पुढे जाणार नाही, ट्रस्ट मी. सायली म्हणते, कितीतरी समजून घेतोस ना, लग्नाआधीच तुझ्याशी मी असं बोलले आहे, तुला राग न येता तू माझा विचार करतोस, खूप आहे माझ्यासाठी. तू असं बोलतोस की मी अजूनच तुझ्या प्रेमात पडते. अर्जुन म्हणतो, असं का? मग अजून एक किस द्यायला काहीच हरकत नसेल ना तुझी? सायली म्हणते, नाही हा, आता बिलकुल नाही, यायचं जवळ. अर्जुन तिच्याजवळ जात म्हणतो, असं चॅलेंजेबल बोलणं नसतं करायचं. सायलीला कुठे पडून आणि कुठे नाही असं होते, पण अर्जुन तिला लगेच मागून पकडून उचलतोच. सायली हसत म्हणाली, अर्जुन सोड ना, मेहंदी खराब होईल. अर्जुन तिला हळूच खाली उतरवतो. अर्जुन सायलीला त्याच्यासमोर करतो. सायली खालीच बघत असते, पुन्हा नर्वस होते थोडी. अर्जुन म्हणतो थोडं फ्लर्ट करत, सायली फर्स्ट नाईटला तुला एक मिनटं पण सोडणार नाहीये, तयार राहा. सायलीला पोटात गोळाच येतो. थंडीतली ती लाली तिच्या गालावर चढते आणि हळूच हळूच अर्जुन तिच्या गालावर किस करतो. सायली मुद्दामून आता माझा टर्न, तो लगेच गाल पुढे करतो, तर सायली किसच्याऐवजी चावतेच त्याला आणि तिथून बेडच्या बाजूला पडते. अर्जुन म्हणतो, ह्याचा बदला मी घेणार आता, थांब तू. तिला तो पकडणार तितक्यात प्राची येते. अरे काय सुरू आहे तुमच्या दोघांचं? आवाज येतोय बाहेर. आणि लग्नाच्या रात्रीसाठी पण काहीतरी बाकी ठेवा की, आत्ताच सर्व उरकवायचं आहे का? सायली लाजून काहीही काय बोलतेस प्राची? अर्जुन डोक्यावरून हात फिरवत गोड स्माईल देत प्राचीला म्हणतो, काळजी नको करूस प्राची, आता मी सोडतो आहे सायलीला, पण नंतर तिचं काही खरं नाही, तयार राहा सायली. असं बोलून तो सायलीला डोळा मारून निघून जातो. सायलीला जाम टेन्शन येते. प्राचीला म्हणते, प्राची खूप भीती वाटते ग मला, हा असं काही बोलतो ना की पोटात गोळाच येतो, अंगावर काटा पण येतो, यार सुचतच नाहीये मला. प्राची हसतच, अगं असंच होतं प्रत्येक मुलीचं, मलाही तुझा दादा जवळ असला की असंच होतं. प्राचीसुद्धा लाजत बोलते. सायली तिला चिडवत, ओ हो येईल तुझाही नंबर मग आता. प्राची, पण त्याआधी तुझा नंबर आहे मॅडम, झोपा आता, किती वाजलेत बघितलं का? उद्या संगीत प्रोग्राम आहे.